हे बघा, शिमला मिरची घेतले, दोन कांदे घेतलेत आणि ग- कांद्याची पात घेतली आणि सोयाबीन घेतले. तर आज मी ही तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे. सोयाबीन, शिमला मिर्च आणि थोडी चण्याची डाळ टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर गाईस, तुम्ही ही रेसिपी बघत राहा. तुम्हाला आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर हे बघा, ते सोयाबीन ना मी पूर्ण चांगले धुवून घेतलेत आणि ते आता ग- पाणी त्याचं पूर्ण नितळवून घेणार. ते बघा, असं पूर्ण पाणी काढून घेणार आहे. हे बघा, असं पूर्ण पाणी काढणार आणि मग ना त्याचे मी तुकडे करणार. आपल्याला रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, म्हणून काहीतरी वेगळी रेसिपी मी बनवलेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. बघा, पूर्ण पाणी काढून मी घेते. हे मी जवळजवळ दोन तास भिजत ठेवलेले. तशी जर लगेच ही भाजी तुम्हाला बनवायची असेल ना तर गरम पाण्यात ठेवायची, पाच मिनिटात हे फुलतात सोयाबीन. हे मी सोयाबीनचं पॅकेट डी डीमार्टमधून आणलेलं होतं. तर हे बघा, आता हे कापायला घेतले.
हे बघा, असे सोयाबीन कापून घ्यायचे. एकाचे मी दोन दोन तुकडे करते. हे बघा, असे दोन दोन तुकडे करते. काही मस्त खूप टेस्टी रेसिपी होणार आहे ही. वेगळी रेसिपी आहे, खूप मस्त रेसिपी होणार आहे. चला म्हटलं काहीतरी वेगळी रेसिपी करूया. सोयाबीन मी मस्त धुवून घेतले आणि भिजत घातले, ते मस्त फुगलेत. त्याची आता मी तुम्हाला रेसिपी दाखवते. असे मस्त तुकडे करून घेते. हे बघा, दोन कांदे घेतले, ते कापून घेते मी. आणि बघा, जसं ना कांदा ना असं लांबडा कापायचा, ना असं लांबडा कांदा कापायचा. बघा, असं कापला लांबडा कांदा.
लसूण घेते. लसूण आता मी सोलून घेते आणि ना काही जा लसूण मी कापून घेणार आहे. याचे ना असे मस्त बारीक बारीक तुकडे करायचे लसणाचे. हे बघा, लसूण सगळं असा सोलून घेतलाय. आता ह्याला ना मी बारीक बारीक कट करते. म्हणजे असं ना बारीक बारीक कट करायचं. हे बघा, असा बारीक बारीक कट करून घेतलाय लसूण. हे बघा, असं आणि मिरच्या का ह्या असतात ना बिया काढून घ्यायच्या, बघा बिया नाही घ्यायच्या, बिया काढून टाकायच्या. आणि बघा हे सुद्धा मी असे असे लांब लांब कटिंग करणार आहे. बघा शिमलाला सुद्धा मी अशी बघा अशी लांब लांब कटिंग करते, अशी लांब लांब कटिंग करते, मध्ये चिरते असे. सोयाबीनमध्ये ना राईस शिमला शिमला मिरची ना छान होते, मस्त होते. असे मी लांब लांब केले. आता एकीकडे मी कढई तापत ठेवते. बघा तेल टाकते, तेल तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त. कांदा, लसूण आणि तेजपत्ता टाकलेला मी. तर हे बघा कांदा मस्त असा ना मऊ शिजलाय. तर ह्याच्यात मी टाकते मसाले, ही हळद टाकते, आणि हा आगरी मसाला, थोडा गरम मसाला. मसाले आपले मस्त असे ना परतून घ्यायचे. आणि मग ना हे मी टाकते सोयाबीन. सोयाबीन शिजायला काय टाईम नाही लागत, लगेच शिजले जातात ते. आणि ही बघा थोडीशी याच्यात ना मी थोडीशी ही बघा चणा डाळ टाकणार आहे, थोडीशी चणा डाळ टाकू. आपल्याला चणा डाळ शिजायला पाहिजे ना, म्हणून हे मी वरती पाणी ठेवते. पहिले एक असं दोन चमचे थोडंसं, म्हणजे खाली लागणार नाही, असं थोडंसं पाणी. मग आपली डाळ शिजायला पाहिजे ना, म्हणून मी हे पाणी ठेवते वरती आणि गॅस स्लो करते. हे बघा ह्याच्यात ना आता हे शिमला मिरची आणि थोडीशी कांद्याची पात घेतलेली ते टाकते आता. पाणी मी अजिबात नाही वापरले बघा, वरती वाफेवर पाणी ठेवले ना त्याच्यावरच शिजवते भाजी.
आता ही एकदम सुकी सुकी आहे ना भाजी, मग मी काय करते, हे जे पाणी ठेवलेलं ना वरती, हे बघा, ते पाणी ह्याच्यात मी थोडं सोडते बघा. हे बघा, आणि परत वरती पाणी ठेवते. हे बघा, परत त्याच्यावरती पाणी ठेवते. ही भाजी ठेवते मी दुसऱ्या गॅसवर. ही भाजी मी दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि ह्याच्यावर मी चपात्या घेते करून. बघा, ह्याच्यात टोमॅटो टाकते. बघा, टोमॅटो टाकला आणि मीठ टाकलं.
त्याला मस्त अशी ना शिजून द्यायची भाजी. तर त्याच्यावर मी पाणी ठेवते, म्हणजे डाळ शिजली पाहिजे. हे बघा, एकीकडे चपात्या करून घेते. बघा, ह्या चपात्या तेलाच्या मुलीसाठी. मी काय तेलाच्या चपात्या खात नाही, मला मी सुकी चपाती बनवते. या मुलीसाठी आहेत चपात्या, म्हणून याला मी तेल लावते.
बघा, तिच्या दोन चपात्या तेलाच्या झाल्या. आता माझ्या दोन चपात्या सुक्या बनवते आणि एक चपाती एक्स्ट्रा असते. कधी कावळ्यांना, कधी आमची मनी मावळ आहे ती खाते, म्हणून मी एक चपाती एक्स्ट्रा बनवते. अशा मी पाच चपात्या बनवते. मिस्टरांना तर सकाळी डब्याला भात, भाजी, काळे वाटाण्याची भाजी दिली आणि आता ही सोयाबीनची भाजी बनवली. खाली आलाय केलावाला, तो ओरडतोय केलावाला म्हणून. बघा ऐका आवाज. कारण का आमच्या इथे आजूबाजूचा खूप आवाज असतो गाईज. आता ही सुकी चपाती एक झाली, आता ही दुसरी चपाती. अशा चार झाल्या आणि आता एक एक्स्ट्रा चपाती, अशा पाच चपात्या बनवते. गहू ना गाईज खूप छान आहेत, एम पी शुअर गहू. याच्या चपात्या ना खूप मस्त होतात, सफेद आहेत अशा होतात. हे बघा छान होतात चपात्या याच्या. या डीमार्टमधनं आणलेत मी गहू. हे बघा कशा चपात्या होतात मस्त.
हे बघा आपली भाजी रेडी झाली आहे. बघा ओलसर अशी झाली भाजी. याच्यात पाणी जास्त टाकलेलं नाही, थोडी ओली ओलीच अशी पाहिजे होती, तशीच झाली आहे. बघा बघा गाईज, हे बघा हे बघा भाजी रेडी आहे. हे बघा अशी वरती मस्तपैकी कोथिंबीर टाकले. बघा किती छान झाली आहे भाजी. बघा किती मस्त झाली आहे भाजी, सोयाबीन आणि शिमला मिर्च. चला बाय, भाजी रेडी आहे. जेवायला या सर्वांनी, लवकर लवकर जेवायला या. चला बाय.